मित्रांनो, आजच्या पेडगाव आदत मैदानाचा पाच नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे सुंदर. अं, कुणाचा सुंदर बैल कुणाचा?
हा प्र श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे आणि सुंदर फॅन्स क्लब कुळकजाई वडूज यांच्या मालकी.
हम्म. आज कुणासोबत बाह्या पळाला?
आज जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर बघ.
हम्म. हे कोणी नियोजन कोणी केलं?
हे शाहरुख मुलांनी कुळकजाई आणि त्यांचे ग्रुपने सगळे.
हम्म. आता ही वासरू घाटावर ह्याचा कितवा गुलाल आहे?
हे आत्ता दहावा.
दहावा.
हं.
आता दुसऱ्या कोणकोणत्या बैलासोबत त्याने गुलाल केला?
हे आमच्या घरचीच गाडी पळत होती आज.
हम्म.
परत त्या हे काय टिटवी संघ, अजून काय चॉकलेट, अजून आहेत बरेच बैल त्यांच्याबरोबर केलं.
हम्म. हम्म. तुम्हाला आवडलेलं त्याचं मैदान कुठलं सांग चला.
मैदान बोरचं.
हम्म.
आमची घरची गाडी पडलेली, एक नंबर केला तर तिन्ही फेरे, दोन फेरे तर कडाने पडलो आम्ही आणि एक फेरामधून फायनल.
हम्म. हम्म. कुठल्या खांदी पळतं हे?
हे दोन्ही खांदे पळत, आतून बाहेरून काही विषय नाही.
हम्म.
पण थोडं आता आम्ही बाहेर आणायचं कमी केलं आहे, कारण आज आदत येते त्याच्यामुळे ले पब्लिक आता पब्लिक सारखं आत आत येते, त्याच्यामुळं ले पब्लिकवर नाही आणत.
हम्म. आता आज कोण कोण सहकार्य कोण कोण होते? कारण ज्यावेळेस गुलाल होत असतो ना त्यावेळेस सहकाऱ्यांचं ज्यावेळेस कष्ट येतं आणि त्यांचं सगळं नियोजन सगळे एकत्र येऊन विचार करते त्यावेळेस ती गाडी गुलालात राहत असते.
हां, त्याच्यामध्ये आता Mahakal group Vaduj, Shambhu fans club Kulakjai, Ghule Patil तालीम संघ मोहम्मदवाडी, बाकी सगळे मित्र परिवार आहे आमचा, सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज शक्य झालं.
हम्म. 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 काय सांगचाल सुंदर विषय, काय सांगचाल सुंदरचं वैशिष्ट्य?
सुंदर म्हणजे सुंदर ते क- जाईन तिथं आम्हाला कधीच नाराज करत नाही.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत ज्या मैदानात गेला त्या मैदानात कुठल्याच त्याने गटाला मार खाल्ला आज कधीच नाही झालं.
हम्म.
आणि सीमेला बी तो दोन नंबरला म्हणजे दोन नंबरलाच उतरतो, माग पुढं कुठंच उतरत नाही.
हम्म. हम्म.
त्याचा त्या विषय.
हम्म. तुमचं काय सहकार्य असते?
आमचं काय बैल ना सुट्टी मेकर काय सगळं.
आता या क्षेत्रात अं, सगळ्यात महत्वाचा म्हणलं तर ड्रायव्हर आणि दुसरा म्हणलं तर सुट्टी मेकर. सुट्टी मेकर महत्वाचा असतो. कसं काय त्याचं सुट्टीचं काय वैशिष्ट्य सांग चला सुंदरचं?
त्याचं काय नाही, ते खालून निघून जातो, काय विषय नाही त्याचा.
हम्म.
आणि फक्त डावीने त्याला तळ कमी आहे खाली, फक्त एक उडी तेवढीच, मग काय विषय नाही त्याचा.
हम्म. तुम्हाला कुठलं त्याचं मैदान आतापर्यंत आवडलं?
बोरचं बोरचं मैदान.
हम्म. काय किस्सा सांग चला.
किस्सा मग असा विषय झालता की डावीने मग बैल पाय पहिला पळत होता, पण अं, आम्ही त्या दिवशी फायनलला गाडी अं, बैल डावीने हाणला पक्षा आणि ह्याला उजवीने हाणला, एक नंबर केला तेव्हा आम्ही.
हम्म. हम्म. आता मित्रांनो, त्यांनी पण ट्रॉफी धरलेली आहे, त्यांना बी दोन प्रश्न विचारूया.
मला नाही सांगता येत.
आज तुम्ही ट्रॉफी धरली, आज काय गुलालाचा आनंद काय सांगत चला, कारण हा आनंद पैशाने विकत घेता येत नाही.
बरोबर आहे. गुलाल झाला की बरं वाटतं, म्हणजे दिवसभराचा शीन निघून जातो.
हम्म. म्हणजे असं नाही कुठं की एक नंबर झाला पाहिजे, दोन नंबर, फक्त गुलाल महत्वाचा आहे.
गुलाल महत्वाचा आहे फक्त.
हम्म. आता त्या बायांच्याकडे जाऊया.
भाई आज अं, गाडी ज्यावेळेस गटाला पळाली ना त्यावेळेस असं वाटलं का सेमी पण पास होईल आणि फायनलला पण राहील?
आता ह्या पायऱ्यासाठी आम्ही नाही नाही त्याला त्याला फोन केलं. काल अचानक मध्ये हा पायरा झाला आणि गट पास केल्यावर आम्हाला वाटलंच होतं अं, याचं ते एवढं गॅरंटी नव्हती, पण ह्याची आम्हाला पूर्ण विश्वास होता, हे करून दाखवणार, हे राहणार फायनल.
हम्म. हम्म. एवढा विश्वास त्याच्यावर तुम्ही दाखवला, काहीतरी त्याचं वेगळं वैशिष्ट्य असेल की इतर बैलांच्या पेक्षा.
ते करून दाखवतो त्याला, ज्या दिवशी टॉपचा पायरा लागणार ना त्या दिवशी तो राहणार म्हणजे राहणार.
हम्म.
त्या ती कलाची.
त्याला फक्त स- बैलपूरला पाहिजे ना त्याला, बैलपूरला की शंभर टक्के गाडी राहणार नाही राहणार तर.
हम्म. म्हणजे अं, तुमचा विश्वास ठाम आहे आणि तो विश्वास आज त्यानं ना सार्थक करून दाखवला आणि गुलाल राहिलाय.
हो, तेवढं आहे.
आतापर्यंत आतापर्यंत त्यांनी ना सेमीला पण आतापर्यंत थोडक्या थोडक्यावर ना मार खाल्लाय आणि
हम्म.
फुटा फुटात मार.
समजा फुटा फुटात आणि समजा बैल नाही का कधी बैल पळाला नाही समोरचा तर त्याच्यामुळे मार खाल्ला एवढा विषय.
हम्म.
वासरू पळत फक्त अंधारात आहे, वासरू पैर वगैरे होत नाही एवढं नाही का, असं पैरांचा जरा प्रॉब्लेम.
आता त्यानं गुलाल केलाय आणि चांगल्या नामांकित बैलासोबत आज पळाला. जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदर सुंदर बद्दल काय सांगचाल? कारण एक बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीदार पण पळायला लागतो, त्यावेळेस ती गाडी एक नंबर करते किंवा दोन नंबर किंवा गुलाल राहते.
ते बैल काय आधीपासूनच पळत होता. आम्ही आमच्या बैलाला घालायचा प्रयत्न केला, पण लय जणांनी काय काय काड्या केल्या तिचं सांगू नाही शकत आता.
हम्म.
पण आता एक जोडून आला, त्यांनी बी मोठ्या मनाने बैल दिला, त्यांचं बी धन्यवाद आहे.
हम्म.
गाडी पडली, दोघांचे समाधानी गाडी पडली, चांगली पडली गाडी.
तर मित्रांनो त्यांना आज भरपूर आनंद झालाय, कारण ज्यावेळेस बैल आपला आनंद अं, गुलालात राहत असतो त्यावेळेस आनंद गगनात मावत नसतो आणि असाच आनंद तुम्हाला सगळ्या मैदानात देईल हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.